नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी सारस चौकात रस्ता रोको आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढून विविध मार्गाचे निवेदन. अंगणवाडी सेविकेच्या मानधनात दहा हजार तर मदतनीसच्या मानधनात पंच्याहत्तर हजार रुपयाची वाढ करण्यात यावे. पेन्शन योजना व ग्रॅज्युटी लागू करण्यात यावे. वैद्यकीय रजा मंजूर करण्यात यावे. उन्हाळा एक महिना सुट्टी देण्यात यावी आदी मागण्या घेऊन हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेला होता. सदर आंदोलन मागण्या मान्य न झाल्यास तेवीस चोवीस सप्टेंबर मुंबईत मंत्रालयासमोर उपोषण आणि पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन उल्लेख करण्यात आला आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.